आधीच्या वक्त्यांनी सांगितलं की आपण आमदार निवडून पाठवायचा का नामदार निवडून पाठवायचा. आपण जर आमदार निवडून पाठवला तर मुंबईला गेल्यावर त्याचा नामदार होतो. नामदार म्हणजे मंत्री. आणि त्या दृष्टिकोनातून या तालुक्यातील सगळ्या लोकांनी गेले पस्तीस वर्ष मला निवडून दिलं. तुम्ही पंधरा वर्ष मंत्री राहिलो, पाच वर्ष विधानसभेचा अध्यक्ष राहिलो, पाच वर्ष सत्तारूढ पक्षाचा आमदार राहिलो, पाच वर्ष दहा वर्ष विरोधी पक्षाचा आमदार राहिलो. आणि या परिस्थितीत नुसतं शिंगवे गावातच नाही किंवा नुसतं आंबेगाव तालुक्यातच नाही तर महाराष्ट्रामध्ये वेगळ्या वेगळ्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून शिक्षणामध्ये आपण एवढा विस्तार केला. शिक्षण मंत्री असताना आज गोरगरिबाची मुलं इंजिनियर, डॉक्टर, पॉलिटेक्निकचे diploma holder, I T I व्हायला लागले आणि त्याच्यातून कुटुंबाचं एक नवीन स्वरूप आपल्याला बघायला लागलं. नदीमुळं पाणी तर आपल्याला आधीच मिळालं, शेती आपली बागायत झाली, पण शेती बागायत झाल्याच्या नंतर आपली मुलं बाळं सुद्धा ज्या वेळेला शिकायला लागली त्यावेळेला निश्चित आपल्या घरामध्ये काही ना काहीतरी बदल झाला. मग आपली शिकलेली मुलं कोणी पुण्याला, कोणी मुंबईला, कोणी लंडनला, कोणी अमेरिकेला जाऊन त्या ठिकाणी नोकरी करायला लागली किंवा व्यवसाय करायला लागले. आणि हे सगळं जुन्या पिढीला अनुभवायला मिळालं नाही. आपल्याला हे विशेष करून तरुण मुलांना या सगळ्या गोष्टींचा अनुभव येतोय.